नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील घटना ताजी असतानाच साक्री तालुक्यातील एका गावामध्ये सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना घडल्याने संपूर्ण साक्री तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. साक्री तालुक्यातील एका गावातील एका सहा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडल्याने पिंपळनेर पोलिसांमध्ये एका सोळा वर्षीय विधी संघर्षित बालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला बाल सुधारगृहामध्ये पाठवण्यात आले आहे. साक्री तालुक्यातील ह्या गावामध्ये सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याच्या घटनेने संपूर्ण साक्री तालुक्यामध्ये संताप व्यक्त होत आहे. पंधरा जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास साक्रीजवळील एका गावामध्ये विधी संघर्षग्रस्त सोळा वर्षीय बालकाने घराच्या छतावर एका पीडित बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. तसेच ही घटना कोणालाही सांगू नको अशी धमकी त्याने या अल्पवयीन बालिकेला दिली. मात्र संबंधित मुलीने ही गोष्ट तिच्या नातेवाईकांना सांगितल्यानंतर नातेवाईक महिलेने पिंपळनेर पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संबंधित विधी संघर्षग्रस्त बालकाविरोधात भारतीय न्याय संहिता पंच्याहत्तर दोन पस्तीस पोक्सो कलम सात व आठ अन्वये गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हा सोळा वर्षीय असल्याने विधी संघर्षित बालकाला कायदेशीर प्रक्रियेनंतर बाल सुधारगृहामध्ये दाखल करण्यात आले आहे. मात्र एका सहा वर्षीय बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संपूर्ण साक्री तालुक्यामध्ये खळबळ उडाली असून संताप व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित सहा वर्षीय बालिकेच्या नातेवाईकांनी संबंधित आरोपीविरोधात कठोर शासन करण्यासाठी पोलिसांनी पावले उचलावीत अशीही मागणी केली आहे. साक्रीजवळ असलेल्या ह्या गावातील एका सहा वर्षीय बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संपूर्ण साक्री तालुक्यामध्ये संताप व्यक्त होत आहे. ह्या घटनेचा तपास पिंपळनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत आहेत. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.